पारगाव. 13 मध्ये 7ला पप्पू शेठ गुजरे लेंगरे आणि 13 मध्ये 8ला बलराम जाधव भूषणगड.
गाड्या सुटल्या.
या मैदानातला गडी क्रमांक 13.
गाड्या सुटल्या. दुशाचा 7 सुटला.
7 पळतोय या मैदानातला. 7 मध्ये लढत चालू. बघा कसा दुर्वा उठतोय. कोण कोणाला कमी नाही. पलीकडे रुबाब आहे, अलीकडे सोने, पलीकडे बादला. दोघात अत्ती आणि टट्टीची लढत. शेवटच्या क्षणाला कोणी टाप टाकला बघा.
दुशाचा 13 ऐका. गाडगेवाडी ब 2ला सोन्या ग्रुप काढणे वडी रायबा, 3ला पप्पू सावंत तडवळे कडेपूर, 4ला सूर्या ग्रुप कडेगाव, 5ला विकास शेठ भवानीनगर, 6ला भैरवनाथ प्रसन्न पारगाव, 7ला पप्पू शेठ गुजले लेंगरे आणि 8ला बाळराम जाधव भूषणगड. हा या मैदानातील दुशाचा 13.
गड क्रमांक 7चा निकाल आहे. गड क्रमांक 7चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न सुळेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. 14 ऐका. दुसऱ्याचा 14. आओ निकाली पंच प्रेक्षक कुठे गेले बघा. एकला दिलीप ड्रायव्हर नरसिंहपूर.